निर्मळमध्ये संवादाचा आवाज. युवकांनो, तुम्ही एकटे नाही आहात. निर्मळ गावातील रस्त्यांवर रविवारी सकाळी एक अनोखे दृश्य पाहायला मिळाले. हातात फलक, त्यावर लिहिलेले वाक्य, "युवकांनो, तुम्ही एकटे नाही आहात, तर आम्ही तुमच्या सोबत आहोत." हे वाक्य जणू थेट प्रत्येक तरुणाच्या अंतःकरणाला स्पर्शून गेले. जीवनाच्या संघर्षात हरवलेल्या, एकाकीपणाची झळ बसलेल्या तरुणांना आश्वस्त करणारा हा संदेश लोकांच्या डोळ्यांत पाणी आणून गेला. ही पदयात्रा होती नवज्योती महिला मंडळाच्या उपक्रमाची सुरुवात. समाजसेवा मंडळ निर्मळ येथे आई मुलं, आजी नातवंड, पिढ्यांचा संवाद काळाची गरज या विषयावर परिसंवाद आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ जुली पाटील, एअरटेक कंपनीच्या प्रोप्रायटर होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून Reverend Father Doctor Michael Rosario, पवित्र त्रैक्य चर्चचे प्रमुख धर्मगुरू उपस्थित होते. तसेच रेव्हरंड फादर लिओ फर्गोज, नानबाट चर्चचे प्रमुख धर्मगुरू, अर्नाळा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विजय पाटील आणि कार्डिनल ग्रेशियस हॉस्पिटलचे डॉक्टर लियान डायस यांनी आपल्या अनुभवातून हृदयस्पर्शी मार्गदर्शन केले. त्यांच्या शब्दांतून उमटला तोच संदेश, पिढ्यांना जोडणारा संवाद तुटू देऊ नका. आजची आई मुलं, आजी नातवंड एकमेकांना वेळ देतील, मन मोकळे करतील, तेव्हा समाजाचे भविष्य अधिक प्रकाशमान होईल. या परिसंवादात 175 युवक युवती आणि महिला सहभागी झाल्या होत्या. त्यांच्या डोळ्यांतून कधी उमेद, कधी विचार, तर कधी आधाराची भावना झळकताना दिसत होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ रेजिना क्रास्टो यांनी केले. स्वागत श्री रुपेश रॉड्रिक्स यांनी केले. सूत्रसंचालन सौ ग्लोरी रॉड्रिक्स व सौ ट्रिजा डिसोजा यांनी, तर आभार प्रदर्शन सौ मेबल दोडती यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सौ नलिनी दोडती, सौ नीता डाबरे, सौ शालिनी निग्रेल व सौ रोजिना रिबेलो यांनी मेहनत घेतली. निर्मळ गावातल्या त्या काही तासांत एक गोष्ट सर्वांच्या मनात ठसली, ती म्हणजे कोणताही तरुण एकटा नाही. त्याच्यासोबत त्याची आई आहे, त्याची आजी आहे, त्याचे संपूर्ण कुटुंब आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्याच्यासोबत नेहमीच संपूर्ण समाज आहे.